मोहोपाडा श्री समर्थ बैठक हॉलच्या सजावटीने दासभक्तांचे लक्ष वेधले. जय जय रघुवीर समर्थांचा गजर. मोहोपाडा येथील श्री समर्थ बैठक हॉलच्या सभागृहात दरवर्षी श्री दत्त पौर्णिमेनिमित्त केलेली आकर्षक सजावट पाहण्यासाठी तसेच श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी ठिकठिकाणाहून दासभक्त येत असतात. यावर्षी श्री दत्तगुरूंच्या स्थापना भोवताली आकर्षक फुलांच्या रोषणाईत सजावट करण्यात आली होती. हॉलच्या प्रवेशद्वारासमोर आकर्षक रांगोळी साकारल्या होत्या. तसेच हॉलमध्ये साकारलेली श्री समर्थ कृपा आकर्षक रांगोळी दासभक्त लक्ष वेधत होते. यावेळी स्थापना श्री दत्तगुरु थोर निरूपणकार महाराष्ट्र रत्न डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या प्रतिमांच्या दर्शनाला वर आकर्षक रांगोळी पाहायला गर्दी झाल्याचं दिसून आलं. मोहोपाडा येथील श्री समर्थ बैठक हॉलची स्वच्छता, आकर्षक रोषणाई, रांगोळी दासभक्तांसह नागरिकांचे लक्ष वेधत असल्याने श्री समर्थांचे दर्शन आणि मनाला समाधान मिळत असल्याचं ऐकावयास मिळत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.